मग राजकारणात येण्यासाठी प्रेरित कुठून झाला तुम्ही?
मी प्रेरित परिस्थितीमुळे झालो. मला राजकारणात येण्यासाठी इंटरेस्ट नव्हता. राजकारणात इंटरेस्ट, राजकारणाचं निरीक्षण मी यासाठी करत होतो की राजकारण आपल्या जगण्यावर परिणाम करतं. त्यामुळे नक्की काय चाललंय बाबा, याचा काय परिणाम होणार आहे आपल्या आर्थिक परिस्थितीवर याच्यावर. पण जेव्हा राज राजकारणात वेगळ्या गोष्टी घुसल्या आणि समाजात उलथापालथ व्हायला लागली, माणसा माणसात भिंती पडायला लागल्या जाती धर्मावर, तेव्हा मी अस्वस्थ व्हायला लागलो की संविधानाच्या मूल्यांची मोडतोड जेव्हा व्हायला लागली तेव्हा मात्र मी खूप अस्वस्थ झालो. कारण मी या अभ्यास केला या महामानवांचा, संविधान आणण्यासाठी काय रक्त आटवावं लागलंय आपल्याला, आणि ते संविधान आता असं त्यातले स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मूल्यच नेस्तनाबूत व्हायला लागली. तर मग मला असं वाटलं की या व्यवस्थेत बदल झाला पाहिजे. व्यवस्थेत बदल करणारा मी एकटा कोण? कुणीच नाही. व्यवस्थेत बदल कोण करतं? राजकारण करतं खरोखर.
खरोखर.
कारण मी समाजकारणात परिवर्तनाच्या चळवळीत खूप काम केलं. आम्ही व्याख्यान देतो, मी शाहू फुले आंबेडकरांवर व्याख्यान दिले. मी तुझा विचार बदलू शकतो पण व्यवस्था नाही बदलू शकत. व्यवस्था बदलायला मला राजकारणात जावं लागतं. तर मला या व्यवस्था बदलण्याच्या राजकारणात माझा काहीतरी से असावा, किमान खारीचा वाटा, म्हणून मला वाटलं की राजकारणात यावं.